घरी वडिलांचा मृतदेह पडलेला, त्यात बारावीचा पेपर. हा बिकट प्रसंग ओढवला एका मुलीवर. अशा कठीण समयी ती परीक्षा केंद्रावर पोहोचली खरी, मात्र डोळ्यापुढे वडिलांचा चेहरा दिसत होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. अश्रूंनी पेपर ओला होत होता. शेवटी अर्धा पेपर सोडवला अन ती धावत घरी पोहोचली. वडिलांच्या देहावर डोकं ठेवलं अन अश्रूंना वाट मोकळी करून दिली. या मुलीचं नाव आहे परी रुपेश विरुटकर. ती इयत्ता 12वीची विद्यार्थिनी आहे. जिल्ह्यातील कोठारी येथील रुपेश लक्ष्मण विरुटकर यांचं बुधवारला रात्री 2 वाजता निधन झालं. त्यांची लहान मुलगी परी हिचा आज पेपर होता. वडिलांची प्रकृती बरी नसताना सुद्धा तिच्या हातात पुस्तक होतं, पण संपूर्ण लक्ष वडिलांकडे होतं. शेवटी काळाने डाव साधला. रात्री 2 वाजता वडिलांनी शेवटचा श्वास घेतला. वडील गेले, कुटुंबावर दुःख कोसळले. दुसऱ्या दिवशी बारावीचा पेपर. परीला कुटुंबियांनी धीर दिला. घरात वडिलांचा मृतदेह असताना ती परीक्षा केंद्रावर पोहोचली. ओल्या डोळ्यांनी तिने पेपर सोडवला आणि अर्ध्यातूनच तिने घर गाठलं. हिंमत देणारा खांदा दुरावल्याने आई सारिका यांना दुःख अनावर झालं होतं. परीला एक बहीण आणि भाऊ आहे. बहिणीचे लग्न झालेलं आहे. दुःखमय वातावरणात वडिलावर आज अंतिम संस्कार करण्यात आले. स्वतःला घडवताना परीला आता आईलाही आधार द्यावा लागणार आहे. या दुःखद प्रसंगाने कोठारी गावात शोककळा पसरली आहे.